इंधन वाहतूक करणाऱ्या टँकर चालकांनी अखेर घेतला संप मागे जिल्हाधिकारी जलद शर्मा व पोलीस अधीक्षक शहाजी उमप यांनी शिष्टाई हिट अँड रन कायद्याविरोधात इंधन वाहतूक करणाऱ्या टँकर चालकांनी अखेर संप मागे घेतला असून जिल्हाधिकारी जलद शर्मा व पोलीस अधीक्षक शहाजी उमप यांनी शिष्टाई कामी आली आहे त्यांच्या बैठकीत कंपनी प्रशासन महसूल अधिकारी व वाहतूकदार व वा चालक यांच्यात झालेल्या बैठकीत संप मागे घेण्यात आला असून लवकर इंधन वाहतूक सुरू होणार असल्याने उत्तर महाराष्ट्रासह राज्यातील इंधन पुरवठा सुरळीत होणार आहे केंद्र अपघात कायद्याबाबत बैठकी गैरसमज काय सर्व ड्रायव्हर्स आणि ट्रान्सपोर्टर आणि त्यांचे प्रतिनिधी इथे उपस्थित होते पोलीस मान्य एस पी साहेब आणि जिल्हा प्रशासन होतो आम्ही त्यांच्यासोबत चर्चा केली त्यांचे पॉईंट्स होते ते आम्ही बरोबर बसून ऐकून घेतले त्याच्यानंतर आम्ही आमच्या जे समज होती जे आम्ही आम्हाला जे कळलेलं आहे आता जे जे विषय त्यांचे होते ते समजून सांगण्याच्या आणि प्रशासनाला किंवा केंद्र शासनाला ते जे त्यांची मागणी आहे किंवा त्यांचे संशय आहे त्यांचे जे प्रॉब्लेम्स आहे ते कसा मानले जाते त्याबद्दल त्यांना आश्वासन दिलेलं आहे ते आता काम करण्यासाठी तयार झालेले आहे आम्ही त्यांना हेच सांगितलेलं आहे परत की जसा शिस्तपणपणे पन, आणि त्यांनी आता सहकार्य केलेलं आहे तसाच आता ते कामावर सुद्धा खूप शिस्तपणे जातील आणि काम सुरू करतील आतापासून सुरू झालेला आहे सुरू झाला आणि त्याच्यासोबत माझी हेच विनंती सर्व लोकांना सुद्धा राहील की आपण आता पॅनिक करू नका हे म्हणजे जे काल पण खूप मोठी रांगे होती तसा करू नका आता ते व्यवस्थित होणार आहे विद इन ट्वेंटी फोर आवर्स हे जे आहे आपला जसा पूर्वीसारखं होता तसा प्रकारचा सप्लाय आणि जे तिकडे आहे पेट्रोल पंपावर सप्लाय जे बाकी कन्झ्युमरसाठी सप्लाय असते ते चालू होतील आणि आपण म्हणजे सर्व लोकांनी ह्यामध्ये काही पॅनिकच्या हे करू नये यामध्ये तर तीन बैठका झाल्या कुठल्या नक्की आपण काय नक्की नाही ह्यांची दोन ते तीन मागणी जे त्यांची दोन ते तीन मागणी होती पहि पहिली मागणी तर त्यांची होती जे आता केंद्र शासनाकडे जे हे आहे नवीन जे संहिता आहे दंड संहिता आहे त्यामध्ये एक दोन सेक्शन आहे ज्यामध्ये ड्रायव्हर्सला असं वाटत होता की का वाट वा गया ता ता वा हे थोडे न्यायकारक आहे असं त्यांना वाटले किंवा त्यामध्ये काही गैरसमज आहेत तर आम्ही त्यांना इथे सांगितलेलं आहे की त्या विषयाबद्दल जे त्यांची गैरसमज आहे किंवा हे त्याच्यासाठी आणखी एक वर्कशॉप घेतला जाईल त्यामध्ये त्यांचे प्रतिनिधी किंवा कोणी इच्छुक असेल ते ह्या विषयाबद्दल चर्चा करतील त्यांना बरोबर सां सांगितलासुद्धा जाईल की ह्यामध्ये क का, काय हेतू आहे त्याचा अर्थ काय आहे कधी कधी जे कायदा असते त्यामध्ये थोडशी म्हणजे mm -hmm. इंटरप्रिटेशनमध्ये काय प्रॉब्लेम असेल किंवा असा वा वाटत असेल ते mm -hmm. वर्कशॉपच्या माध्यमातून क्लासेसच्या माध्यमातून आम्ही त्यांना हे पण करू त्यांचे जे गलतफहमी आहे किंवा त्यांचे जे मिसअंडरस्टँडिंग आहे ते पण हे करू आणि दुसरा त्यांच्या होता केंद्र शासनाकडे पाठव जे त्यांची अडी अडचणी आहे ते आम्ही आजच लगेच ते शासनाकडे पाठवून त्यांच्या विषय जे आहे ते ह्या विषयाबद्दल आहे की आता जे तेव्हा सुरू करतील तर त्यांना थोड संशय वाटते की सुरक्षा आहे त्यामध्ये पोलीस प्रशासन जे आहे ते पण आमच्या सोबतच आहे त्यांनी पण सूचना दिलेली आहे की कोणतंही म्हणजे जे रस्त्यावर कोणाच्या काही हे असेल तर कोणत्याही प्रकारचा हे असो तर पोलीस प्रशासन त्यांच्यासोबत सहकार्य करत च आहे प्रशासन पण करतात सो आता पण म्हणजे कुठेही काय झालं तर त्याबद्दल तर आम्ही त्यांना सांगितलंच आहे की आणि ह्या विषयाबद्दल एस पी साहेब पण चांगली प्रकारे हो सर त्यांना सगळे जे ट्रान्सपोर्टर्स आणि चालक आहेत त्यांना ही गोष्ट समजावून सांगण्यात आलेली आहे आता त्यांनी काम करायचं मान्य केलेलं आहे टँकर जे आहेत ते आता हिलप होऊन आपापल्या ठिकाणी रवाना होते थोडीशी भीती त्यांना अशी आहे की मार्गामध्ये कुठं त्यांना काय आडवून काही गैरप्रकार होऊ शकतील का या संदर्भामध्ये मी स्पष्ट करू इच्छितो की सकाळपासूनच आम्ही याच्यामध्ये संपूर्ण जे आपले हायवेज आहेत आणि रस्ते आहेत त्याच्यावरती पेट्रोलिंग ठेवलेली आहे आमच्याकडं असं कुठलंही स्पेसिफिक इनपुट नाही तरी देखील आम्ही याची पूर्णपणे काळजी घेतो आहे आणि कुठलीही जी वाहतूक व्यवस्था आहे त्याला काही अडथळा होणार नाही याच्यासाठी आम्ही दक्षता घेतो आहे